नमस्कार मित्रांनो, Raku आणि Anku या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला माहिती असेल, आम्ही मराठी कट्टा हा एक काउंटर चालू केला होता. त्या माध्यमातून आता आम्हाला काही जेवणाची म्हणजे डब्यांची ऑर्डर येते. तर आता आज मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्हाला काही चार डब्यांची ऑर्डर आहे. तर ते आता जेवणाची तयारी चालू आहे. त्याच्यामध्ये ते काय काय बनवं, चिकन आणि व्हेज पण आहे, तर ते मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा. आणि आपण डबे डिलिव्हरी करायला सुद्धा जाऊ. तेव्हा कसं कसं जायचं आहे, कसं कसं आपण काय काय करणार ते तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, आता चिकनची तयारी चालू आहे. ते चिकन रस्सा, हा मसाला आता तेलामध्ये फ्राय करून चांगला.
चिकन रस्सा.
आणि एका बाजूला चपात्यांचं काम चाललं आहे. चपात्या रेडी झाल्या, आता फक्त चिकन बनायचं बाकी आहे. तर आता आमची तयारी चालू आहे. इकडे चिकन बनतं आहे आणि ते एका बाजूला चपात्या. आता दोघे जेवण रेडी करून घेतील. तर मित्रांनो, आता आपल्याला जे ऑर्डर आहे, दोन चिकन थाळी, चिकन सुखा आणि दुसरं काय व्हेज आहे.
आणि व्हेज.
तर हे सगळं आता हे बनवतील. चिकन सुखा, चिकन थाळी, व्हेजचं आता थोड्या वेळाने बनेल आपल्याकडे, ते वेगळंच बनतं, त्याला मिक्स नाही केलं जात. तर हे जे बनते आहे ही चिकन ग्रेव्ही आहे. अजून आपल्याला चिकन सुखा पण बनवायचं आहे. ग्रेव्ही बघा कशी मस्त आहे, घट्ट मसालाच तुम्हाला एक नंबर वाटेल. मित्रांनो, आता पार्सलचं काम चाललं आहे, पार्सल रेडी करून ठेवणार.
नाही, ते काम करा की नाही, भात सगळं त्याच्यातच बघ त्यांचा अंदाज टाकून घ्या.
तर हा जो आम्ही वापरतो तो बासमती राईस आहे पूर्ण, हा तुकडा राईस आहे
इंडिया गेटचा.
इंडिया गेटचा.
चपात्या.
तेवढे थैल्या करण्यापेक्षा दोन झाला ना.
हा किती जणांचा डबा आहे?
दोन जणांचा डबा आहे तो.
हा दोन जणांचा आहे ना डबा?
हम्म. दोन थाळी, दोन थाळी.
हा, ते दोघे एकत्रच राहतात. दोन थाळी, ठीक आहे. सो हे व्हेज पार्सल आहे. व्हेज भाजी कसली?
वांगा बटाटा.
वांगा आणि बटाटा. हे व्हेजचे डबे आहेत ना दोन्ही?
एकच.
एकच.
एक डब्बा व्हेज.
पिशवीत भरायला पिशवीत.
इकडे ब्लू वाली मोठी पिशवी होती, बघ, कचरा गेली काय? अशी लांबी वाली पिशवी होती.
मित्रांनो, ते चिकन मस्तपैकी शिजलेलं आहे. त्याचं तरी आले मस्तपैकी लाल भडक, एक नंबर. हम्म एक मस्त सुगंध सुटलाय त्याचा.
तू सुख कढी बनवणार ना? मला मम्मी. हा बोल.
मित्रांनो, आता आपला टिफिन रेडी झालेला आहे आणि आता आम्ही चाललो तो डिलिव्हरी करायला.
ये लगेच.
लिफ्ट आमची आलेली आहे आणि आम्ही आता चाललो लिफ्ट.
चला चला.
आलो आहे, टिफिन डिलिव्हरी करूया. नेमकी लिफ्ट पण बंद झाली आणि आम्ही आहे लिफ्टमध्ये. फुल जा सिम सिम चला इकडे.
थांब, बोट चिमटेल.
नाही ते खोल. हां, लिफ्ट लिफ्ट अडकलेली, बंद झाली लिफ्ट.
काय म्हणजे लाईट मध्ये फोन करून खटखट आली.
मित्रांनो, खाली आता आम्ही हा लागला आहे पाऊस आणि मला वाटतं गेला. आपण जाऊया.
ए बाईक वरून बाईक पाऊस आहे ना?
नाही, पाऊस गेला. एक हा गेला, पूर्ण पाऊस गेला. चला गाडी काढूया.
चल, आता आपण काय करतो, इथून काढ,
पहिलं म्हाडाला जायचंय, मग तिथून मेफेअरला.
इथून व्हिडिओ काढ, थोडासा दाखवतो. मित्रांनो, आता आम्ही निघालो बाईकवरती टिफिन डिलिव्हरी करायला. आता आम्ही चाललो म्हाडामध्ये, म्हाडा बिल्डिंग नंबर अकरा. तिकडे टिफिन आहे.
अकरा नाही, सात नंबरला.
सात नंबर आहे, सात नंबर बिल्डिंग.
हो, इथेच.
तिकडे कसलं आहे, व्हेज आहे ना त्यांचा व्हेज
हा, कुठे फोन होती? इथे होती की तिथे होती? पुढे होती ना?
इथेच कुठेतरी. सात नंबर बिल्डिंगला आम्ही इथे आलोय. सहा नंबर आहे नाही,
सहा आणि सात एकत्र जात.
सहा आणि सहा एकत्र आहे का? ही म्हाडा आहे. पहिला डब्बा आता देतो इथून.
उद्या पण असणार आहे ना तुझा?
हा, उद्यापासून आहे.
उद्यापासून
अं, उद्याच येतो संध्याकाळी. अं, हे आपलं ॲडव्हान्स तुम्हाला.
काय? हा चालेल. तुम्ही नॉनव्हेज वगैरे कसं आहे तुमचं? नॉनव्हेज खात
अं, मी चिकन तरी खातो, नाही काय खात.
नॉनव्हेज काहीच खात नाही? ठीक आहे, मग तू आणि तो सौरभ दोघे व्हेज आहेत आणि नॉनव्हेजवाला कोण आहे?
हां हां. सूरज सूरजला विचारतो तो का खायला म्हणजे कसं आहे.
ठीक आहे, चालेल.
जेवण बरं लागते ना?
हां,
जेवण चांगलं आहे?
त्यांनी आता पहिल्यांदा ट्राय करतो, आज पहिल्यांदा
नाही, आज बघतो मी पहिल्यांदा.
आज पहिल्यांदा आहे.
ट्राय करणार आहे.
ते बोलले चांगले आहे.
ओके, ठीक आहे.
आणि काय बोलते, उद्या जर तुम्ही किती जण आहेत ना, संध्याकाळी मला दुपारी बारा एक दोन
हा.
चला आता आपण चाललो पुढे मेफेअर गार्डन. पुढे त्यांचा डब्बा आहे नॉनव्हेज.
दोन नॉनव्हेज.
त्या रोडने आपण चाललोय. पावसाने मेहरबानी केली की तो थांबलाय, नाहीतर आम्हाला पूर्ण भिजवून टाकला असता. तर अंकिता चालवते गाडी आणि मी बसलोय मागे.
एवढी वर्ष तुम्हाला ड्रॉप केलेला ना, पिकअप आणि ड्रॉप, आता पिकअप करतो.
तर आता आपण ही म्हाडाच्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहे. मित्रांनो, पाऊस परत चालू झालेला आहे आणि आता ही मेफेअरची मोठी बिल्डिंग आहे आणि आपण आता इथून चाललो आहोत. पावसा थोडासा थांब. हा बघा पाऊस चालू आहे नुसता जोरात,
इथे लाईट्स लावल्या पाहिजे, इथे लाईट्स नाही आहेत रोडवर.
भिजायला नको. ही मेफेअरची मोठी बिल्डिंग आहे.
या
एक काम सोपं झालं की आम्हाला पूर्ण फिरून जावं लागलं असतं. इथे नवीन ब्रिज झालाय हा छोटा. तर आपण म्हाडा टू बोळींज एक नंबर जवळ.
म्हाडा टू बोळींज पोचणं.
चला तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत मेफेअरला. इथे कुठे वर जायचं आपल्याला, चल जाऊया. तर आपण आलो एक मेफेअर बिल्डिंगमध्ये. एक डिलिव्हरी आपण करूया. असं काय नाही. मित्रांनो, आमची डिलिव्हरी झालेली आहे आता डब्यांची. आता आम्ही चाललो परत. एकच आता चिकन सुखा आहे, त्याला घरी बनत आहे, ते आता बघूया कुठपर्यंत पोचलाय. त्याचं काय दहा चपात्या आहेत ना, दहा चपात्या आणि चिकन सुखा. चला गाडी स्टार्ट करू.
परतीच्या प्रवासाला.
या रोडमुळे खूप आपल्याला म्हणजे कन्व्हिनियन्स झालाय.
हम्म. मेट्रोनं उडी मारली डायरेक्ट आपल्या माडाला. हे बघ, या माडा. रात्री माडाच्या लाइटिंग भारी वाटते बिल्डिंगच्या.
लांबून छान.
हम्म. तर आता आपला चिकन सुखा शिजत आहे, तर थोडा वेळ लागेल. रेडी, सगळी तयारी झाली आहे. चपात्या करायच्या असतील ना?
तो खाली भेटले दिसले ना.
चपात्या आहेत का? चपात्या चपात्या. चिकन सुखा.
पण देऊ नको, ह्याचा नंबर टाक फक्त बस. तो आता फेकता डब्बा कधी ठेवतील तर परमनंट.
मित्रांनो, आमची टिफिनची डिलिव्हरी आता संपलेली आहे आणि सगळं आता ओव्हर झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेव्हा मला नक्कीच सांगा आणि तुमच्याही काय जवळपासच्या ऑर्डर असेल विरारच्या तर आम्हाला नक्की सांगा, आम्ही त्या पूर्ण करायचा प्रयत्न करू. धन्यवाद.